नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेतील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या टॉपिकवर काही सराव प्रश्न बघणार आहोत. मी याआधी या टॉपिकवर एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये काही सराव प्रश्न घेतले आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तोही व्हिडिओ नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंधरा सराव प्रश्न बघणार आहोत. हे पर हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग आजचा पहिला प्रश्न बघूयात. इथे आपला पहिला प्रश्न आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणसूत्राच्या टिंबटिंब जोड्या असतात आणि चार पर्याय दिलेले आहेत. पै पर्याय क्रमांक एक शेहेचाळीस, दोन बावीस, पर्याय क्रमांक तीन तेवीस आणि पर्याय क्रमांक चार वीस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तेवीस. प्रत्येक व्यक् व्यक्तीमध्ये गुणसूत्रांच्या तेवीस जोड्या असतात. आता आपण आपला दुसरा प्रश्न बघूयात. आपला दुसरा प्रश्न आहे, स्त्रियांच्या पेशींमध्ये टिंबटिंब गुणसूत्रे आढळतात आणि इथेही चार पर्याय आहे. एक तेवीस, दोन शेहेचाळीस, तीन चौवेचाळीस आणि चार बावीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शेहेचाळीस. स्त्रियांच्या पेशींमध्ये शेहेचाळीस गुणसूत्रे आढळतात. आता आपण आपला तिसरा आणि पुढचा प्रश्न बघूयात. तो म्हणजे सृजनात्मकतेचे टिंबटिंब हे वैशिष्ट्य आहे आणि इथे चार पर्याय दिलेले आहे. एक मौलिकता, दोन प्रभावशीलता, तीन लवचिकता आणि पर्याय क्रमांक चार वरील सर्व. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व. मौलिकता, प्रभावशीलता, लवचिकता हे चारही काय आहे, सृजनात्मकतेचे वैशिष्ट्य आहेत. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, मंद गतीने शिकणाऱ्या बालकास कशाची गरज असते? आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. आता हे पर्याय तुम्ही नीट वाचून घ्या, बघून घ्या. मी इथे तुम्हाला उत्तर सांगते. मंद गतीने शिकणाऱ्या बालकास अतिरिक्त सहाय्यतेची गरज असते. जे मंद गतीने शिकणारे मुलं असतात, म्हणजे ज्याला आपण स्लो लर्नर म्हणतो, त्यांच्यासाठी अतिरिक्त सहाय्यतेची गरज असते. आपला पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी अध्यापनाचा स्तर कोणता आहे? आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. एक परावर्तन, दोन आंतरक्रिया, तीन प्रक्षेपण आणि चार संकलन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक परावर्तन. परावर्तन हा अध्यापनाचा स्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, शिक्षण अधिक प्रभावी होऊ शकते जर टिंबटिंब आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. आता हे पर्याय तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, मी इथे तुम्हाला डायरेक्टली उत्तर सांगते. शिक्षण अधिक प्रवा प्रभावी होऊ शकते जर विद्यार्थ्यांना स्वतः कार्य करणे व त्यावर नियंत्रण करण्याची स्वायत्तता दिली गेली तर, म्हणजे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे.
आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, शिक्षण प्रभावी होते जर. आता हा प्रश्न मागच्या प्रश्नाशी थोडासा मिळता जुळता आहे. मागच्या प्रश्नात आपण प्रभावी शिक्षणासाठीची शक्यता पाहिली की कशामुळे शिक्षण प्रभावी होऊ शकतो, आणि या प्रश्नात आपण काय करू शकतो ज्याच्यामुळे शिक्षण प्रभावी होते ते बघणार आहोत. आता इथे पुन्हा चार पर्याय दिले आहेत, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. मी तुम्हाला इथे उत्तर सांगते. शिक्षण प्रभावी होण्यासाठी आपल्याला विद्यार्थी केंद्रित सूचना व आंतरक्रियात्मक पद्धतीचा उपयोग करावा लागतो, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, वर्गातील उत्तम शिक्षक हा, आणि चार पर्याय दिलेले. पहिला आहे, विद्यार्थ्यांच्या नैसर्गिक जिज्ञासेचे पोषण करतो. पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्यांना परस्पर संवादासाठी प्रोत्साहित करतो. पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांना जगातील वास्तविक परिस्थितीमध्ये सम्मिलित करतो. आणि पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व. वरील सर्व गुण हे एका उत्तम शिक्षकामध्ये असतात. आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, बहुश्रेणी अध्यापन म्हणजे टिंबटिंब होय. आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. आता पर्याय थोडे मोठे आहेत तर हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. मी तुम्हाला इथे उत्तर सांगते. बहुश्रेणी अध्यापन म्हणजे एक शिक्षकाला एकाच वेळी एकापेक्षा अधिक वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवावे लागते, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही शिक्षकाची भूमिका आहे आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. ज्ञानाचे संप्रेषण करणे, पर्याय क्रमांक दोन विद्यार्थ्यांना शिस्तीत ठेवणे, पर्याय क्रमांक तीन विद्यार्थी केंद्रित कृतीवर आधारित आंतरक्रियात्मक अध्यापन प्रणालीची निर्मिती करणे आणि पर्याय क्रमांक चार वरील सर्व. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थी केंद्रित कृतीवर आधारित आंतरक्रियात्मक अध्ययन प्रणालीची निर्मिती करणे. आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूयात. अध्ययन व अध्यापनाच्या प्रक्रियेत शिक्षकांनी टिंबटिंब करावे. पुन्हा इथे चार पर्याय दिलेले आहेत, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, जिज्ञासू वृत्तीला प्रोत्साहित करणे. आता पुढचा प्रश्न, एका प्रतिभावंत बालकाची तुम्ही मदत करू शकता कसं? तर इथे चार पर्याय दिले. एक, त्याकडे अधिक लक्ष देऊन, दोन, त्याला अधिक पुस्तके देऊन, तीन, त्याला अधिक वेळ देऊन आणि चार, त्याला अनुभवाद्वारे ज्ञानसंपन्न बनवून. तर इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूयात. प्रोफेसर जीन पियाजे यांच्या मते शून्य ते चौदा वयोगटातील बालकांचा मानसिक विकास चार अवस्थांमध्ये होतो. यातील सात ते चौदा वर्ष वयोगटातील विकासाच्या अवस्थेस काय म्हणतात? आणि चार पर्याय दिलेले आहेत. हे पर्याय तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्त क्रियात्मक अवस्था. जे सात ते चौदा वर्षाच्या वयोगटातील विकासाची अवस्था आहे त्याला मूर्त क्रियात्मक अवस्था असं म्हणतात. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, एक शिक्षक म्हणून तुम्ही वर्गात मागच्या बाकांवर बसून आपापसात बोलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत कसे वागतात? तर इथे चार पर्याय दिलेले आहेत, हे व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या. या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर आहे त्यांना लक्ष न देण्याचे कारण विचारून. आता आपण पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, बालकांच्या व्यक्तिमत्वाचे मापन करण्याची सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत कोणती? आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. एक, प्रकल्पीय पद्धती, दोन, मुलाखत पद्धती, तीन, प्रश्नावली पद्धती आणि चार, समाजमिती पद्धती. तर आपल्या या शेवटच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समाजमिती पद्धती. बालकांच्या व्यक्तिमत्वाचे मापन कर-, करण्याची सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धती म्हणजे समाजमिती पद्धती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या इतरां, इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.